भिवंडी लोकसभेत गेल्या काही दिवसांपासून महाविकास आघाडीचे सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे आणि वंचित आघाडीने पाठिंबा दिलेल्या निलेश सांबरे या दोघांमध्ये उमेदवारी मागे घेण्याच्या चर्चा रंगल्या आहेत. त्यामुळे आपला एक उमेदवार या लोकसभा क्षेत्रात असावा या हेतूने वंचित बहुजन आघाडीने मिलिंद कांबळे या सेवानिवृत्त अधिकाऱ्याला एबी फॉर्म देण्याचे ठरवले. त्यानुसार कांबळे हे वंचित बहुजन आघाडी पक्षाकडून भिवंडी लोकसभेत उमेदवारी अर्ज दाखल करणार होते. त्यासाठी त्यांनी उमेदवारी अर्ज भरण्याची जबाबदारी उल्हासनगर येथील मिलिंद काशीनाथ कांबळे यांच्याकडे दिली होती. अधिकृत उमेदवार असलेले मिलिंद देवराम कांबळे यांच्याकडील पक्षाचे एबी फॉर्म व इतर महत्त्वाची मूळ कागदपत्रे आपल्या ताब्यात घेऊन केवळ नामसाधर्म्य असल्याचा फायदा घेत मिलिंद देवराम कांबळे यांचा अर्ज प्रक्रिया पूर्ण न करता मिलिंद काशीनाथ कांबळे यांनी आपला उमेदवारी अर्ज वंचित बहुजन आघाडीच्या नावाने दाखल केला. आपल्याला उमेदवारीपासून वंचित ठेवल्याचे लक्षात येताच मिलिंद देवराम कांबळे यांनी पोलीस स्टेशनला व निवडणूक आयोगाकडे तक्रार केली आहे.
मला आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडीतर्फे भिवंडी लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी दिली होती. एबी फॉर्म त्याच दिवशी शेवटचा दिवस फॉर्म भरायचा होता. त्या दिवशी एबी फॉर्म मिळाल्यामुळे फॉर्म भरण्याकरिता माझ्या कार्यकर्त्यांनी एका मिलिंद काशीनाथ कांबळे नावाच्या व्यक्तीला माझ्याकडे जायला सांगितले होते. त्यानुसार त्या व्यक्ती माझ्या परिचयाचा नव्हता. माझ्या कार्यकर्त्यांनी पाठवल्यामुळे मी त्याला माझा एबी फॉर्म आणि ओरिजिनल डॉक्युमेंट्स फॉर्म भरण्याकरिता दिला असता तो संबंधित एबी फॉर्म आणि माझे ओरिजिनल डॉक्युमेंट्स घेऊन पसार झाला. त्यानंतर निवडणूक अधिकाऱ्याकडे जाऊन त्यांनी त्याचा स्वतःचाच फॉर्म नावामध्ये साम्य असल्यामुळे त्यांनी त्याचा स्वतःचाच उमेदवारी अर्ज भरला. हे ज्यावेळेस मला 3 वाजेपर्यंत तो मला माझ्या संपर्कात आला नाही, त्यानंतर मी भिवंडी शहर पोलीस स्टेशनला त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. 420, 406 ह्या कलमाखाली त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे. अजूनपर्यंत तो पोलिसांना भेटला नाही, फरार आहे. त्याचा फॉर्म माझा एबी फॉर्म असल्यामुळे निवडणूक अधिकाऱ्यांनी त्याचा अर्ज रद्दबाबत केला आहे, रद्द केला आहे.
त्याला अटक व्हायला पाहिजे, कडक शासन व्हायला पाहिजे, कारण माझ्या पक्षाचा आणि माझं अतोनात हानी झालेली आहे, नुकसान झालेलं आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाने त्याला त्वरित अटक करून कडक शासन करावं. आम्हाला असे कळत होते की श्री निलेश सांबरे यांच्यावर दबाव आहे, ते कधीही अर्ज मागे घेऊ शकतात. त्यामुळे आम्ही आमच्या पक्षाचे उमेदवारी प्रेझेंटेशन तिथे राहावे ह्याकरिता पक्षांनी मला उमेदवारी अर्ज भरायला सांगितला होता.
पुढची भूमिका काय असणार?
निलेश सांबरेंनी जर फॉर्म परत घेतला नाही तर बाळासाहेब आंबेडकरांशी चर्चा करून त्यांना पाठिंबा कंटिन्यू करणार, अन्यथा त्यांनी जर माघार घेतली तर बाळासाहेब आंबेडकर जो काही निर्णय देतील तो निर्णय आम्हाला सगळ्यांना मान्य असेल.